नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, Kharip Hangam 2024 ची पीक विमा प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण जर पीक विम्याचे अर्ज करू इच्छित असाल तर प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत आपण Kharip Hangam 2024 करता अर्ज करू शकता. शेतकरी अर्ज करण्यासाठी या अधिकृत वेबसाईटवरून स्वतः देखील अर्ज करू शकता किंवा आपण आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे CSC सेंटरच्या माध्यमातून देखील अर्ज करू शकता. शेतकरी मित्रांनो, अर्ज करण्यासाठी आपल्याला पीक पेरा स्वयंघोषणापत्र, त्यानंतर शेतकरी यांना त्यांचे स्वतःचे आधार कार्ड, 7/12, त्यानंतर सामायिक क्षेत्र असेल तर त्या संबंधित संमतीपत्र याप्रमाणे आपल्याला कागदपत्रे लागणार आहे. यामध्ये शेतकरी यांनी आपले जे कागदपत्रे आहेत ते सर्व व्यवस्थित दिले पाहिजे, ज्यामध्ये आधार कार्डवरील जे नाव असेल तेच तुमच्या सातबाऱ्यावर, पीक पेरा प्रमाणपत्रावर, बँकेच्या पासबुकवरती असायला पाहिजे, जेणेकरून आपण पीक अर्ज प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आपले फॉर्म पीक विमा कंपनीच्या माध्यमातून नाकारल्या जात नाही. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण CSC सेंटरच्या माध्यमातून किंवा स्वतः देखील पीक विम्याचे फॉर्म भरू शकता. Kharip Hangam 2024 चे पीक विमा अर्ज प्रक्रिया 16 जून 2024 आज रविवारपासून सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांनी Kharip Hangam 2023 चा पीक विमा या अगोदर भरला होता. आपण पाहिलं असेल की राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरणाचा कार्यक्रम मागील महिन्यापासून सुरू होता, परंतु अनेक जिल्ह्यातील पीक विमा काही शेतकऱ्यांना मिळाला, परंतु काही शेतकऱ्यांना मिळाला देखील नाही. तर यामध्ये जे काही क्लेमचा विमा आहे तो सध्या मिळत आहे, म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पिकांचे जी काही रीतसर तक्रार पीक विमा कंपनीकडे केलेली आहे अशा शेतकऱ्यांना सध्या तरी पीक विमा मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, Kharip Hangam 2024 चे देखील पीक विमा अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर आपण आपली अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून आपण प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतातील पिकाचे जर काही नुकसान झाले तर त्याची नुकसान भरपाई आपल्याला पीक विमा योजनेच्या माध्यमातून मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.